सबंध जगामध्ये मुखदुर्गंधी किंवा श्वासाला दुर्गंधी ही एक सामान्य समस्या झालेली आहे आणि या दुर्गंधीपासून बचाव करण्यासाठी फक्त अधिक प्रमाणात एकाच गोष्टीचा उपयोग केला जातो, तो म्हणजे दंतधावनाची पेस्ट वापरणे. त्यामुळे दुर्गंधीचा नाश होतो की नाही हा प्रश्न वेगळा आहे, परंतु रोज अशा प्रकारे त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाचा खर्च होत असतो. प्रत्येक घरात त्यासाठी मोठ्या प्रमाणात विविध प्रकारच्या टूथपेस्ट वापरल्या जातात. म्हणून त्यानिमित्ताने आपण आज ह्या मुर्ग मुखदुर्गंधीवरती चर्चा करत आहोत. दुर्गंधी घालवण्यासाठी ज्या पेस्ट वापरल्या जातात त्यांचा सुगंध हा निश्चितपणे चांगला असतो. त्यावेळी तो सुगंध आपल्याला दुर्गंधीपासून किंवा इतरांना आपल्या दुर्गंधीपासून वाचवण्याचा प्रयत्न करतो हे सत्य आहे. परंतु मुखामध्ये दुर्गंधी का निर्माण झाली याची चिकित्सा आहे का हा प्रश्न तसाच राहतो. कारण शरीरामध्ये ज्या कारणामुळे ही दुर्गंधी निर्माण होत असते त्या दुर्गंधीची ही चिकित्सा नाही, हा त्यावरचा एक तात्पुरता उपाय आहे. आणि म्हणून तात्पुरता उपयोग करून त्यावरती बाजार चालतो ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून त्याच्या मूळ कारणांचा विचार करण्यासाठी आपण त्यातलं सत्य शोधून काढण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला त्यापासून निश्चितपणे चिकित्सा करता येऊ शकेल. मुखदुर्गंधी का असू शकते आणि तिच्यावर आम्ही चिकित्सा करू शकतो का, यावरती अधिक चांगल्या प्रमाणामध्ये संशोधन न झाल्यामुळे ही आपत्ती सर्वावर आली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा मुखदुर्गंधी का निर्माण होते याचा विचार करण्यासाठी आपण प्राचीन अशा आयुर्वेदशास्त्राचा उपयोग करू शकतो किंवा त्याच्या उपयोगाने त्यावर मात करण्यास मदत होऊ शकते. आयुर्वेद शास्त्रामध्ये या मुखदुर्गंधीच्या कारणामध्ये प्रामुख्याने दोन कारण स्पष्टपणे वर्णन केलेले आहेत. त्यातील एक कारण आहे अपचन होणे. या अपचनाचा अर्थ असा की जसे आपण म्हणतो की माणसाची जीभ ही पचनाचा आरसा आहे, या अपचनाने ही विकृती होत असते. कारण अपचन झालं की त्यापासून निर्माण होणारा जो भाव आहे तो गंधयुक्त आहे. भाजी जर कमी शिजवली तर लवकर खराब होते, तसेच तिला लवकर दुर्गंध येतो. त्याचं कारण तिचं पचन किंवा पाक अग्नी कमी पडल्याने झालेला नसतो. दुसरी जी गोष्ट आहे ती रक्तदुष्टी. या रक्तदुष्टीच्या कारणाने मुखामध्ये दुर्गंधी निर्माण होऊ शकते. आता प्रश्न असा उभा राहतो की हे आम्ही व्यक्तिगतरित्या परीक्षण करून निश्चितपणे ठरवू शकतो का? त्याचं उत्तर हो आहे. आपण निश्चितपणे हे ठरवू शकतो. त्यासाठी एक छोटासा प्रयोग आपण करून बघू शकतो. प्रयोग सोपा आहे आणि हानिकारकही नाही. या प्रयोगामध्ये आपण तीन दिवस संध्याकाळचं जेवण करू नका. दुपारचं जेवण नेहमीच्या प्रमाणातच घ्या. चौथ्या दिवशी सकाळी आपण खात्री करा की मुखदुर्गंधी प्रमाण कमी झालं आहे की वाढलं आहे. जर ते कमी झालं असेल तर मी म्हणतो त्याप्रमाणे आपण अपचनाने हे झालं असं निश्चितपणे म्हणू शकतो. आणि त्याच्यासाठी म्हणून आपण लंघन करणे किंवा कमी खाणे हा त्याचा उपाय असू शकतो. जवळजवळ सगळीच माणसं त्यांच्या शरीराच्या गरजापेक्षा जरा अधिकच खातात. त्यात शक्यतोवर अपवाद कुणीही नसतो. म्हणून या सगळ्या विकृतीला सुरुवात होत असते. त्यासाठी मधून मधून उपवास करणं आणि आपला अग्नी चांगला करणं हे अत्यंत महत्त्वाचं असं सूत्र आहे. केवळ सुगंधी फेस तोंडात धरल्याने मुखातली ही जी विकृती आहे ती पूर्णपणे कधीही बरी होणार नाही. मुखातील आणि घशातील काही आजार या दुर्गंधीला कारण असू शकतात. त्या त्या आजाराची किंवा लक्षणांची चिकित्सा करणं त्यासाठी आवश्यक असतं. शरीरातील पित्त अल्प प्रमाणामध्ये तरी दुर्गंधयुक्त असतं आणि पित्ताची निर्मिती ही रक्तधातूपासून होते आणि म्हणून रक्तदुष्टी जर झाली तर विकृत प्रकारचं पित्त म्हणजेच दुर्गंधीयुक्त पित्त निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणून त्या दुर्गंधीचं मूळ कारण रक्तदुष्टी संभवते. आता रक्तदुष्टी होते याची कारणं ग्रंथामध्ये दिलेली आहेत. त्यामध्ये अधिक मात्रेमध्ये खाणं हे सुद्धा एक कारण आहेच. याशिवाय इतर कारणांचा जर काही असतील तर ती तज्ज्ञांच्या मदतीने शोधून काढून त्यावर उपचार करणे आवश्यक आहे. याशिवाय रक्तदुष्टीसाठी सगळ्यात चांगली चिकित्सा म्हणजे रक्तमोक्षण. रक्तमोक्षण म्हणजे शरीरातील अशुद्ध रक्त काही प्रमाणामध्ये वैद्यांच्या सल्ल्याने काढून टाकणं हा त्याचा एक चांगला आणि जवळचा मार्ग असू शकतो. त्यामुळे कुठलाही धोका संभवत नाही. आपल्याला हे ठेव ठाऊक आहे की स्त्रियांच्या बाबतीत मासिक पाळीनंतर त्यांचे पित्ताची किंवा इतर जे रक्तदुष्टीची लक्षणं असतात ती कमी झालेली सापडतात.
पुरुषांच्या बाबतीत ते घडत नाही. म्हणून रक्तमोक्षण करणं किंवा मलप्रवृत्ती साफ करणं हे त्याचं एक चांगलं उत्तर असू शकतं. आणि म्हणून अशा व्यक्तींनी आपल्याला मधून मधून रक्तमोक्षण करून घेणं हा त्याच्यावरचा एक चांगला उपाय ठरू शकतो. आयुर्वेद शास्त्रात मुखात ठेवण्यासाठी काही सुगंध द्रव्य वर्णन केलेले आहेत. आपण त्याचा उपयोग करतोही. त्यात सुगंधी सुपारी, बडीसोप, धन्याची डाळ, लवंग, वेलची, ज्येष्ठमध इत्यादी द्रव्य आहेत. तथापि ही द्रव्य केवळ सुगंधी नाहीत, तर मुखातील सर्व शरीर घटकांना उपयोगी, मुखरोगांना उपयोगी, अग्नीला उपकारक अशी आहेत. केवळ सुगंधी आहे, सुगंधी नाहीत, ज्यांचा उपयोग आपण बहुधा जेवणानंतर करतो. अन्नकण काही कारणांनी मुखात अडकून राहत असतील तर काही खाणे झाल्यानंतर गुळणी करून तोंड स्वच्छ करावे. दिवसातून अनेक वेळा केले तरी सुद्धा चालेल. मानेपासून वरती हा भाग आजाराबाबत आणि चिकित्सा करण्यासाठी आयुर्वेद शास्त्राने वेगळा केला आहे. नासा म्हणजे नाक हे त्याचे मुख्य द्वार सांगितले आहे. त्याचा दोष बाहेर काढून टाकण्यासाठी आणि औषधे शिरोभागात देण्यासाठी उपयोग केला जातो. या सर्व शिरोभागाला आरोग्य प्राप्त व्हावं, आजार होऊ नयेत किंवा झालेले अनेक आजार बरे व्हावेत म्हणून नाकातून नित्य औषध टाकण्यास सांगितलेले आहे. त्यास नस्य असे म्हणतात. हे नस्य दोन थेंब नित्य घ्यावे. नस्यसाठी आयुर्वेदाने नित्य घेण्यासाठी एक कल्प वर्णन केले आहे. त्याचे नाव अनुतैल नस्य असे आहे. ते बाजारात उपलब्ध आहे. त्याच्या नित्य उपयोगाने वरील दृष्टिकोनातून फायदा होतो. नस्यकर्म हा पंचकर्मातील एक शरीरशुद्धीचा प्रकार आहे. नाकाद्वारे औषधी द्रव्य देऊन विशेषतः शिरोभागातील दोष काढून टाकले जातात. अर्थातच ही पंचकर्मातील शुद्धी आयुर्वेद तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करणे आवश्यक आहे. आता शेवटचा प्रश्न निर्माण होतो की मग दंतधावनासाठी कशाचा उपयोग करावा? हिरड्या बळकट करायच्या असल्यास तुरट रसाचा उपयोग करावा. त्यासाठी वनस्पती वापरायची असेल तर बब्बूल काडी वापरावी. कफनाश करायचा असेल तर त्यांनी कडुनिंब काडीचा उपयोग करावा. दंत आणि हिरड्यामध्ये साचलेला कफ त्याचं शोषण करायचं असेल वृक्ष पावडर म्हणजे कोळसा पावडर किंवा राख उपयोगात आणावी. त्यामुळे रात्रीमधून साचलेला कफ त्याचं शोषण होतं, तो कफ बाहेर टाकला जातो, त्या ठिकाणी नवीन कफ येतो, त्यामुळे मुख शुद्ध होतं. बघा आपल्याला काय योग्य वाटतं ते. या सर्व समस्यांच्या मूल कारणांचा शोध घेऊन आपले आरोग्य चांगले राखले पाहिजे. धन्यवाद.